नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित कोणत्याही परीक्षेसाठी महत्त्वाचे असे काही प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान किती सभा होणे बंधनकारक आहे? उत्तर, किमान 6. आलमगीर ही उपाधी कोणी धारण केली होती? उत्तर, औरंगजेब. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? उत्तर, मांडीचे हाड, फेमर. कोणत्या मंत्रालयात विज्ञान ज्योती कार्यक्रमाची सुरुवात केली? उत्तर, विज्ञान तंत्रज्ञान विभाग. कोणत्या दिवशी भारतात राष्ट्रीय उत्पादकता दिन म्हणून साजरा करतात? उत्तर, 12 फेब्रुवारी. ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक जिंकणारा खेळाडू कोण आहे? उत्तर, नीरज चोप्रा. भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते? उत्तर, लॉर्ड माउंटबॅटन. मानवाच्या मेंदूचे सरासरी वजन किती आहे? उत्तर, 1300 ते 1400 ग्रॅम. भूतान या देशाचे चलन कोणते आहे? उत्तर, न्गुलट्रम. कुश भगत हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, बुद्धिबळ. महाराष्ट्रात विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर, 78. आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? उत्तर, 15. प्राणी जीवनाचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते आहे? उत्तर, झूलॉजी. बाबा पद्मजी यांचे आत्मचरित्र कोणते आहे? उत्तर, अरुणोदय. महाराष्ट्रात येरवडा तुरुंग कोठे आहे? उत्तर, पुणे. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? उत्तर, इंग्लंड. जागतिक बँकेची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर, 27 डिसेंबर 1945. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? कानातील हाड, स्टेप.
अमृत महोत्सव कितव्या वर्षी साजरा केला जातो? उत्तर, 75 वर्ष. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा आहे? उत्तर, कलम 17. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही महत्त्वाचे आणि कोणत्याही परीक्षेसाठी उपयुक्त असणारे असे काही प्रश्न पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.